बातमी आहे धुळ्यातून। धुळ्यामध्ये ग्रामस्थांची पाण्यासाठी पायपीट होते। ग्रामपंचायतीच्या विहिरींनी तळ गाठलाय। तालुक्यातील दह्याने, बह्याने, सडगाव, पाळद या गावामध्ये पाणीबाणी सुरू आहे। धुळे जिल्ह्यामध्ये यंदाच्या वर्षी कमी पर्जन्यमान झाल्यामुळे प्रकल्पामधील जलसाठ्यामध्ये पाणी पातळी घटली आहे। त्यामुळे धुळे तालुक्यातील दह्याने, बह्याने, सडगाव, पाळद या गावातील ग्रामस्थांना पाण्यासाठी वणवण करावी लागते।
पाण्याचा दुष्काळ असल्यामुळे आम्ही बल्लानेहून पाळत शिवारमध्ये पाणीला येतोय. कमसे कम दोन तीन किलोमीटर पाण्याचा अंतर आहे. इथं पाणी घ्यायला येतो. नळ तर बंदच झालं आहे महिन्या दीड महिन्यापासून. लक्षही देत नाही कोणी, सरपंच नाही, गावकरी नाही, कोणीच काही बोलत नाही पाणी सोडणाऱ्याला. त्याच्या परत एवढ्या अवकाळ्या आहे जनावरांच्या, माणसांना तर रोजचं पाणी लागतंय. त्याच्या परत कोणी लक्ष देत नाही इथं, सरपंच नाही, तलाठी नाही, कोणी नाही. इथं आम्ही तीन किलोमीटर पासून पाण्यावर आलो आहे व्यक्तिगत एरीवर, दुसऱ्यांच्या एरीचे त्यांना विचारून भाऊ पाणी भरतोय आम्ही.
याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूयात।
धुळे जिल्ह्यात यंदाच्या वर्षी कमी पर्जन्यमान झाल्यामुळे प्रकल्पामध्ये जलसाठा हा कमी झालेला आहे. त्यामुळे जिल्ह्यात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. शिंदखेडा तालुक्यासह एकशे सात गावांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर प्रशासनाच्या वतीने सात गावांमध्ये पाण्याच्या टँकरने पाणी पुरवठा हा केला जात आहे. तर एकशे सात गावांमध्ये बोर अधिग्रहण देखील करण्यात आलेले आहे. प्रशासनाच्या वतीने जल जीवन मिशन असेल, विहीर अधिग्रहण, खोलीकरण यासह तात्पुरता नळ जोडणी असेल, अशा विविध उपाययोजना ह्या राबवल्या जात आहेत. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या वतीने धुळे जिल्ह्यातील नागरिकांना पाण्याचा अतिरिक्त वापर करू नये असे वारंवार आवाहन देखील करण्यात येत आहे. तर या नागरिकांनी देखील पाणी हे जपून वापरावे असे अभिनव गोयल यांच्यातर्फे आवाहन करण्यात आलेले आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, Dhule.